ताज्या बातम्यांसाठी ABP माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
आपण पाहूयात लातूरमधल्या रेणुका मातेच्या मंदिरातली कशी तयारी झाली आहे ती पाहूयात.
नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः. नम प्रकृते भद्रायै नियता प्रणतास्मताम. आदिमाया आदिशक्ती रेणुका मातेच्या दरबारात आपण उभे आहोत, पण माझ्या पाठीमागे आपल्याला दिसत असेल की मंदिराचे दरवाजे बंद आहेत. हलत्या दीपमाळेच्या शेजारी उभे राहून आपण बोलतोय. कोरोनामुळे यावर्षी सर्वत्र निर्बंध आहेत आणि त्यामुळेच रेणापूरचं मंदिर देखील बंद आहे. या गावचं आणखी एक वैशिष्ट्य असं की इथं हलती दीपमाळ आहे. जगात कुठंही हलणारी इमारत आढळत नाही, परंतु चुना आणि विटामध्ये बांधलेली 35 फूट उंचीची ही दीपमाळ इथं हलते. कोणीही सामान्य व्यक्तीनं वर जाऊन हलवली असता बुडापासून ती इमारत हलते आणि हा देवीचा चमत्कार आहे असं भक्त मानतात.